आज आपण जो उदाहरण पाहणार आहोत तो आहे पहिल्या 25 नैसर्गिक संख्येची बेरीज किती. मित्रांनो, हा गणित बऱ्याचशा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे, त्यामुळे आज या गणिताचं महत्त्व तुम्हाला जाणूया माहिती आहे. तर हा गणित सोडवण्याकरता एका सूत्राची आवश्यकता आहे. ते सूत्र आपण पुढील प्रमाणे लिहितोय. एन कंसामध्ये एन अधिक 1 कंस बंद भागिले 2 हा सूत्र आहे. आता एनची संख्या किती आहे हे तुम्हाला माहिती आहे, किती? 25. आता कंसामध्ये पण एन अधिक 1 म्हणजे किती? 26. पण कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आतील या संख्येचा काय नेहमी गुणाकार होतो, म्हणून गुणाकार आणि याचा भागिले 2. इथपर्यंत सगळ्यांच्या लक्षात आलं. आता जर ज्या लोकांना अशा प्रकारचा भागाकार करता येत असेल तर ठीक आहे, नाहीतर त्यांनी आपल्या सरळ या गावठी पद्धतीने तुम्हाला जो योग्य वाटेल, ज्यांनी स्पीड जास्त येत असेल अशा पद्धतीने काढले तरी योग्य. आपण या पद्धतीने सोडवून घेऊया. कोणता हा किंवा हा कोणताही सोडवला तर चालतील, 25 किंवा 26. आपण 26ला घेऊ. बेक बे, बेत्रिक 6 म्हणजे 13 आले. 13 गुणिले 25. बऱ्याच जणांना अडचणी येतात म्हणून आपण बाजूला लिहून घेऊ. 25 गुणिले 13, तीना पाचे 15, हातच्याला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7. आता एकचा गुणाकार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही सांगायची गरज नाही. हा आपला नेहमीप्रमाणे 0 आणि हा एका एका पाच पाच, एक दोन्ही 2. आता यांची बेरीज किती होते तुम्हाला करून बघायचं आहे. पाचाशीला 5, 7 न 5 12, बाराशे 2, हातच्याला 1, 1 आणि 2 3. तर मित्रांनो याचं उत्तर येतात 325. कधी आता इथून पुढे तुम्हाला लक्षात येईल की कोणत्याही नैसर्गिक संख्येची जर तुम्हाला बेरीज करायला सांगितले असेल, पहिल्या कोणते किती संख्या असू दे, तरी तुम्हाला या सूत्राप्रमाणे नेहमी त्या गणिताचं उत्तर काढता येईल. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुमचे जे काही उदाहरण असतील जे अवघड कठीण जात आहेत ते मला कमेंट्समध्ये सांगा, मी त्याचं ते गणित सोडून तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकेल, जेणेकरून तुम्हाला तुमच्या परीक्षा करता अत्यावश्यक असेल. हा उदाहरण तुम्हाला समजलंच असेल तर समजलं असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.